आता हे बेटाडीन जे ड्रेसिंगला वापरलं जातं ते आपण पाण्यात टाकतोय. तुमच्या लक्षात येईल पाण्याचा रंग किती बदलतोय. असंच आपलं शरीर आहे. त्या शरीरात आपण जे काही खातोय ते किती केमिकलवाला जो विषय आहे तो आपल्या पोटात जात असतो, त्यामुळे आपलं शरीर किती रोगयुक्त होतं हे याने लक्षात येईल. हे गोमूत्र अर्क आहे. ज्या वेळेला आपण हे गोमूत्र अर्क ह्या पाण्यात टाकू, तुम्ही बघाल पाणी एकदम स्वच्छ झालं, शुद्ध झालं. असंच नियमित आपण जर गोमूत्र अर्क प्यालो तर आपल्या शरीराची देखील शुद्धी होते आणि देशी गाईच्या गोमूत्राचा हा महिमा अत्यंत जबरदस्त आहे. प्रत्येकाने असंच गोमूत्र प्यावं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती. डॉक्टर साहेब, गोमूत्राचे फायदे जरा थोडक्यात तुम्ही आणखीन सांगितलं तर बरं होईल.
हां, बरं बरं. हं. अशुद्ध झालेलं गोमूत्र अर्क आपलं हे पाणी शुद्ध करतं. अशा प्रकारे हे पाणी अशुद्ध झालेलं जर शुद्ध होतं तर आपलं शरीर का शुद्ध होणार नाही? त्याच्याने प्रत्येकाने सकाळी उपाशीपोटी गोमूत्र अर्क अर्धा कप पाण्यात जर साध्या पाण्यात जर आपण सकाळी घेतलं तर आपलं शरीर शुद्ध होतं, आपलं मन प्रसन्न राहतं, तसंच आपलं वजनसुद्धा कमी होतं.